साहेब सभा सुंदर झाली पाऊस पडतोय महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा जेव्हा सभेमध्ये पाऊस पडलाय तेव्हाचा उमेदवार जो तो झालाय काय सांगाल जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेव्हा आईच्या गर्भाशयात असलेली भूमी आहे पवित्र भूमी या शहापूरचा प्रत्येक व्यक्ती हा देवापेक्षा काही लहान नाही आहे अर्धा एक टक्के असतात बाकी नव्याण्णव टक्के माणसंही खूप देवा देव माणसं आहेत जर हजारोच्या संख्येने कुठलीही गाडी न पाठवता कुठल्याही आमिष न देताना जेव्हा बाय माऊले येतात बांधव येतात वडीलधारी मंडळ येतात तेव्हाच विजयाची नांदी झालेली आणि माझी सुरुवातच मी अठ्ठावीस जानेवारीच्या शापूर्भूमीतूनच वाशिम केलेले त्या शापूरच्या भूमीतून विजयीचा नादी लागलेले की कमीत कमी अपक्ष जरी राहिलो तरी अडीच ते तीन लाख मतांनी विजयी होणार कारण जिजाऊने के केलेलं गेलं पंधरा वर्षाचं काम आहे प्रत्येक तालुक्यामध्ये पन्नास हजाराच्या आसपास लोकांना लाभार्थी आहेत हे तर फक्त आता दोन वर्षातले लाभार्थी दोन तीन वर्षातले असा कुठला व्यक्ती नाही ज्याला हृदय आहे आणि ज्याला जिजाऊ कळली तो मतदार नेणार नाही ने असे व्यक्तीच नाही त्यामुळे एकवीस लाख मतदारांना माझं आव्हान आहे का जिजाऊबाबत नक्की निलेश सामरेने एका शेतकऱ्याच्या मुलाने काय काम केलं हे नक्कीच आपण अभ्यासा ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी भेटी द्या आणि नक्कीच जो भेट देईल त्याला हृदय आहे तो प्रत्येक मतदार मला मतदान करेल आणि मी माझ्यासाठी मत नाही मागत तर मी शेवटच्या माणसाला शेतकरी शेतमजूर रोज ट्रॅव्हलिंग करणारे लोकलमधल्या आमच्या माय मावल्या रोज प्रवास करणारे ठाण्याला जाणारे आमचे बांधव किंवा मुरबाडला प्रवास करणारे आमचे बांधव ज्या रस्त्याच्या अपूर्ण कामामध्ये हे सर्व कामं पूर्ण करण्यासाठी विकासात्मक दृष्टीने मी एक अजेंडा घेऊन कामाला उतरलेलो आहे मी हे सांगणार नाही का या हॉस्पिटलमध्ये एखादी ताई पोटातल्या बाळासाहेब महाराष्ट्रातील राज्य सरकारची जबाबदारी काही इथल्या आमदारांची जबाबदारी माझी जबाबदारी असेल का कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून उद्याला त्याला मेडिकलला जायचे त्याचे कॅपेबल आहे त्याला नीटला चांगले मार्ग पडलेत आणि त्याचं जर शिक्षण थांबत असेल त्याची घरची परिस्थिती नसेल तर तो माझ्या कुटुंबातील माझा पुतण्या आहे माझा भाषा आहे समजून त्याला शिक्षण देणार काम इंजिनिअरिंग बाबतही तसे आपण स्वप्न पाहणारे नाही तर प्रत्यक्षात स्वप्नात उतरवणारे सत्यात उतरवणारे कार्यकर्ते ते इयत्ता नववीपासून जेई आणि नीट जे क्लासेस सुरू करणारे देशातली पहिली आपली स्वतः तेही मोफत त्याचे सुरू आहेत म्हणजे आपल्याला आपले आपली भूमिका ठरलेले दरवर्षी किमान चाळीस मुली विद्यार्थी एसला गेले पाहिजेत चाळीस विद्यार्थी आय आय टीला गेले पाहिजेत चाळीस विद्यार्थी स्पर्धा परीक्षा मार्फत अधिकारी झाले पाहिजेत त्यातील दहा तरी देशामध्ये अव्वल दर्जाला येऊन पंतप्रधान कार्यालय चालवायला गेले पाहिजेत अशा प्रकारचं आपण आपले सी ए झाले पाहिजेत आपल्या ज्युडिशियलमध्ये जे वकील साहेब जिथे आहे त्यांना वकील साहेबांना विनंती करतो तुम्ही ज्युडिशियलची तयारी करा जे जे क्लासेस लागतील त्याचे क्लासेस देण्याची जबाबदारी दिजावं असेल आणि जसे चंद्रपूर साहेब आज सुप्रीम कोर्टाचे आहेत तसेच भिवंडी लोकसभा किंवा कोकणातील विद्यार्थी सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती बघायला मिळतील पंतप्रधान कार्यालय चालवायला मिळतील या याप्रसंगी आपल्याला बोलतो आहे जय हिंद जय भारत